फुले जे आहे, ज्योतिराव फुलेंचं व्यक्तिमत्व खूप मोठं आहे. बाबासाहेब त्यांना गुरुस्थानी मानतात, बाबासाहेब त्यांना गुरुस्थानी मानतात. आणि ज्योतिराव फुलेंचा एक गुरु आहे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या छत्रपती शिवरायांचा अपमान झाला मनुस्मृती संहितेप्रमाणे, ज्या राजाने स्वतःच्या तलवारीच्या भरोशावर, मनगटाच्या भरोशावर या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपलं राज्य निर्माण केलं, त्या राजाला रायगडावर राजा होता आला नाही. आणि काय सांगितलं मनुस्मृतीनुसार की तुम्हाला राजा होता येणार नाही, कारण तुम्ही शूद्र आहात आणि शूद्राला राजा होण्याचा अधिकार नाही, असं मनुस्मृतीमध्ये आहे. मनुस्मृतीमध्ये एवढं काही आहे सर जे मी इथं सांगू शकणार नाही, तुम्ही ऐकू शकणार नाही. नॅचरल कॉल आहे पादणे, हे सुद्धा तुम्ही जर ब्राह्मणाच्या समोर हे केलं तर तुमची गुदा कापल्या जाईल, याच्यापेक्षा भयंकर गोष्ट आहे का कोणती? नॅचरल कॉल आहे. खूप साऱ्या अशा गोष्टी आहे की ज्या या स्टेजवरून मी बोलू शकत नाही. ते असं म्हणते की मांगल्य ब्राह्मणस्य शास्त्र क्षत्रियस्य बलमितम वैश्यस्य धनसयुक्ते शूद्रस्य जुगुप्सितम. याचा अर्थ काय होते? ब्राह्मणांची नावं मंगलमय असले पाहिजे, ब्राह्मणाची नावं मंगलमय असले पाहिजे. ब्राह्मणाची नावं खरंच मंगलमय आहे. देशपांडे, जोशी आहे, आहे की नाही? उपाध्याय, मिश्रा, चांगले नाव आहे. क्षत्रियाचे बघू, चनक सिंग, गणक सिंग, बलसिंग, जनसिंग हे नावं आहे क्षत्रियाचे आहे. कनक सिंग आहे. हा? तिसरं वैश्य, करोडीमल, तुम्हाला नाव दिसतात. आता शूद्राचे नाव बघू, कारण कोल्हे सर आले, मला ते आठवलं, कोल्हे सर आल्याबरोबर म्हटलं शूद्र आहे. शूद्राचे नावं आपण म्हणतो की या देशामध्ये संविधान निर्माण झालं, 1950ला संविधान लागू झालं, परंतु मी म्हणतो या देशामध्ये आजही वर्णव्यवस्था आहे, जाती व्यवस्था, अस्पृश्यता आहे, महिलांचं सेग्रिगेशन आहे. आजही या देशामध्ये आदिवासीला या सिव्हिल सोसायटीपासून तोडलं आहे. आजही जी 50% महिला आहेत त्यांच्यावर आजही गुलामी लादलेली आहे. असं मी का म्हणतो? कारण 1950ला संविधान लागू झालं असतानाही या देशामध्ये आपली नावं बघा. आता मी शूद्रावर येतो. आता ब्राह्मणाचे तुम्हाला माहीत आहे मंगलमय असले पाहिजे, मनुस्मृती म्हणत आहे. आणि मनुस्मृती म्हणते की शूद्राचे नाव हे निंदाजनक असले पाहिजे. आता शूद्राचे नाव निंदाजनक कसे? आता प्राण्यावरून बघू. डुकरे, कोल्हे, हत्ती, लांडगे, कुत्रे, हागे, मुते, चिकणे, चोपडे. भयंकर गोष्ट आहे. या देशामध्ये संविधान असं म्हणतात. आता तर असे काही आहे की मी शब्द सुद्धा उच्चार करू शकत नाही. नाही, तुम्ही ऐका. शेमडे, शेमडे सर आहे, प्राध्यापक आहे, डॉक्टर आहे, डॉक्टर झालेले आहे ते, डॉक्टरेट प्राध्यापक शेमडे सर.
शेंबडे.
मनुस्मृती सांगत आहे मी. या देशामध्ये संविधान आहे ना, आपण म्हणतो ना संविधान आहे, मग संविधान आहे तर तुमचे नाव का बरं बदलले नाही?
खरी गोष्ट.
आजही संविधान आहे, तुम्ही नाव नाही बदलवले, परंतु आम्ही बुद्धिस्टांनी काही नाव बदलवले. माझं नाव श्रीरामे आहे.
बदलवल्या गेलं आहे, पण माझं नाव सुद्धा श्रीरामे नव्हतं, हे बदलवल्या गेलं आहे. तहसीलमधून खूप साऱ्या लोकांनी बदलवलं, देशपांडे सुद्धा आपल्यामध्ये आहे, बदलवलं गेलं. तर एक आज काम झालं. आज काही लोकांनी चळवळ राबवली बुद्धिस्ट लोकांनी नागपूरच्या, नाही नाही आपले नाव बुद्धिस्ट सारखे असले पाहिजे, वाटलं पाहिजे बुद्धिस्ट आहे, कारण आपल्यामध्ये बुद्धिस्ट कोण आहे ओळखूच येत नाही, कारण बुद्धिस्टांची सुद्धा नावं आहे. तर सांगायचं तात्पर्य हे आपल्याला माहीत असलं पाहिजे की आपल्याला मनुस्मृतीने सर्व नाकारलं, परंतु मग आता मिळवायचं कसं हा सुद्धा एक प्रश्न आहे. मिळवायचं कसं, आपले अधिकार हिसकावणारा कोण आहे, त्या विरोधामध्ये आंदोलन करायचं कसं, याची प्रेरणा आपल्याला बाबासाहेबांच्या गुरुने दिली, ज्योतिराव फुलेंनी दिली. ज्योतिराव फुलेंच्या जीवनामध्ये खूप सारे मोठे प्रसंग आले आणि मला बोलकं केलं खास खास तर आज भवरे सरांनी, कारण त्यांनी ब्राह्मणाच्या विषयी थोडे बोलले आणि मला ते सुचत गेलं, कारण विषय खूप वाढत जातो, विषयांतर खूप होत राहतात. ज्योतिराव फुलेंनी जे आंदोलन चालवलं, बाबासाहेब असं म्हणतात की जर तुम्हाला कुठला मोठा गुरु पाहिजे असेल तर ज्योतिराव फुले एवढा गुरु तुम्हाला मिळणार नाही, आणि सर्वांनी जरी साथ सोडली तरी मी माझ्या गुरुची साथ कधी सोडणार नाही. ज्योतिराव फुलेंचं म्हणणं होतं, अरे कोणीतरी या मनुले नेऊन जाळा, कोणीतरी या मनुस्मृतीले नेऊन जाळा. ते काम बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1927 केलं. ते ज्योतिराव फुलेंचं जन्मशताब्दी वर्ष आहे. आपल्याला वाटते बाबासाहेबांनी त्यांच्या गुरुला अभिवादन करण्यासाठी 100 वर्षानंतर 100 वर्ष पूर्ण होते, शताब्दी वर्ष आहे. 1827ला ज्योतिराव फुलेंचा जन्म आहे, 1927ला शताब्दी वर्ष आहे आणि त्या वर्षी त्यांच्या गुरुला अभिवादन करण्यासाठी बाबासाहेबांनी सर्वात मोठं पाऊल उचललं. त्यांच्या गुरुने काय केलं होतं? हौद खुला केला. बाबासाहेबांनी काय केलं? चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. ही सूचना आहे, त्यांनी त्यांच्या गुरुला अभिवादन केलं. आपण शिकलं पाहिजे, चळवळी जपल्या पाहिजे आणि त्याच्यामधून आपल्याला कळलं पाहिजे नेमकं बाबासाहेबांनी असं का बरं केलं. 1928ला सायमन कमिशन या देशामध्ये येणार होतं आणि सायमन कमिशनमध्ये जे बाबासाहेबांना सेपरेट राईटचं आंदोलन चालवलं होतं, सेपरेट जी आपली ओळख आहे ते आपलं आंदोलन चालवलं होतं. बाबासाहेब म्हणत होते आम्ही हिंदू नाही. बाबासाहेबांनी प्रयोग करण्यासाठी सांगितलं आम्ही हिंदू नाही. त्या प्रयोगाची नोंद त्या सायमन कमिशनमध्ये आपल्या सेपरेट ओळख करण्यासाठी बाबासाहेबांनी ती चळवळ राबवली. 1927ला जी चळवळी आहे ते सायमन कमिशनच्या संदर्भामध्ये होत्या. हा खूप सारा इतिहास आपल्याला कळला पाहिजे. इतिहास मांडत असताना बाबासाहेबांना जे सुचलं, बाबासाहेबांना जे व्यक्त केलं, बाबासाहेबांनी जे आपल्या जीवनामध्ये अवलोकन केलं, ते खूप सारा प्राचीन भारताच्या इतिहासापासून केलं. आणि बाबासाहेब नेहमी असं म्हणतात की जो कौम अपना इतिहास भूल जाती है वो कौम अपना इतिहास पैदा नहीं कर सकती. इतिहास विसरणारे इतिहास कधीच घडू शकत नाही, म्हणून आपला इतिहास आपण कधीही विसरता कामा नये. कारण इतिहास एक कुंजी आहे, इतिहास एक कुंजी आहे आणि ते शौर्याचा इतिहास आपल्या जवळ असला तरच आपण आपल्या शत्रूशी दोन हात करू, अन्यथा आपण करू शकणार नाही. आणि जागृतीचं पहिलं लक्षण आहे आपण जागृत आहोत असं आपण म्हणतो ना. जागृतीचं पहिलं लक्षण आहे शत्रूची ओळख, शत्रूच्या ताकदीची ओळख, शत्रूच्या कमजोरीची ओळख आणि आपल्या सुद्धा कमजोरीची ओळख. आपण कमजोर आहोत की ताकदवर आहोत ही ओळख आपल्याला असली पाहिजे, अन्यथा आपण शत्रूशी दोन हात करू शकणार नाही. ही संकल्पना आपण समजून घेतली पाहिजे. प्राचीन भारतामध्ये जी काय आपली चळवळ होती ती आपण समजून घेतली पाहिजे. या देशामध्ये भारतीय संविधान असताना राजस्थानच्या जयपूरच्या हायकोर्टासमोर मनुचा पुतळा आहे आत्ता पण आहे. आपण गोष्टी करतो स्त्री मुक्तीच्या किंवा परिवर्तनाच्या. नांदेड जिल्ह्यातल्या आपल्या भगिनीने त्याला काळं फासलं आहे, परंतु या देशामध्ये भारतीय संविधान असताना भारतीय संविधानामध्ये 13वा आर्टिकल लिहिलेला आहे की या अगोदरचे कुठलेही कायदे, या अगोदरचे सगळे कायदे 13व्या आर्टिकलने समाप्त केले. मग मनुस्मृती हा कायदा लिहिणारा मनु या देशामध्ये कसा काय जिवंत आहे पुतळ्याच्या रूपामध्ये, आणि त्याला प्रोटेक्शन देणारी कुठली व्यवस्था आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. कारण Manusmriti is a Brahmanical social order, ते ब्राह्मणिकल सोशल ऑर्डरचं कानून आहे, कायदा आहे आणि त्या ब्राह्मणिकल पिनल कोड त्याच्यामध्ये आहे. आणि त्या ब्राह्मणिकल पिनल कोडला या देशामध्ये सर्वात जास्त जर पहिलं आव्हान आणि चॅलेंज जर कोण केलं असेल तर या देशामध्ये इंग्रजांनी त्याला चॅलेंज केलं. या देशामध्ये खूप सारे आक्रमण झाली, तुम्हाला माहित असेल आर्यापासून जी काही आक्रमण झाली मुघलापर्यंत आले, परंतु या देशामधील मनुस्मृतीला कुणालाही हात लावण्याची हिंमत होत नव्हती, कुठलाही आक्रमणकारी त्याला हात लावण्याची हिंमत करत नव्हता, एवढी ते खतरनाक होती. मनुस्मृती काही नुसता धर्मग्रंथ नाही, तर मनुस्मृती ॲज अ कॉन्स्टिट्यूशन त्यावेळचं संविधान होतं आणि त्या संविधानानुसार सर्वाला ते करावं लागत होतं. एका ठिकाणी मी शिवजयंतीला बोलत होतो सर, ठाणे जिल्ह्यामध्ये, तिथे एका जणांनी म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजाला काय कळलं नव्हतं का की छत्रपती शिवाजी महाराजांना मग ते ब्राह्मणाच्या हातून का बरं राज्याभिषेक करून घेतला, एका वक्त्याने म्हटलं होतं. मी तेव्हा त्यांना म्हटलं की शिवाजी महाराजांनी ते राज्याभिषेक करून घेतला ब्राह्मणाच्या हातून, कारण शिवाजी महाराजाला मनुस्मृती माहीत होती, कारण त्याच मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे जोपर्यंत तुमचं राज्याभिषेक ब्राह्मणाच्या हातून होत नाही तोपर्यंत तुम्हाला ज्याने राज्याभिषेक करून घेतला ब्राह्मणाच्या हातून त्याला प्रजेसहित ब्राह्मणालाही दंड देण्याचा अधिकार आहे. हे छत्रपती शिवरायाला माहीत होतं, म्हणून त्यांनी ते प्रयत्न केला, म्हणून ते सोनं स्वतः जवळ दिलं. कितीतरी वर्ष ते सोनं लुटत राहिले. का? कारण आपण अधिकार आपल्याला मिळवायचा कसा, संविधानिक अधिकार, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाला त्या काळी माहित होतं संविधानिक अधिकार कसा मिळवायचा, आणि त्याची प्रेरणा ज्योतिराव फुलेंनी घेतली. ज्योतिराव फुले तरुण होते, तरुण वयात काय झालं, त्यांना काही असे व्यवस्थेची जाणीव नव्हती, चटके बसले नव्हते. ते कारण तुम्हाला माहीत आहे, माळी समाजातला माणूस आहे, त्यांना काही पुस्तक वाचलं नाही, काही नाही. एक दिवस ते पुण्याला सखाराम परांजपेच्या मित्राच्या लग्नामध्ये गेले आणि त्या ब्राह्मणाच्या वरातीतून त्याला बाहेर हाकललं. तरुण तरुण असलेला युवक ज्योतिराव फुले जेव्हा त्याला कॉलर धरून बाहेर काढलं तेव्हा तो खूप असा अस्तव्यस्त झाला आणि त्याला असं वाटलं की मी माणूस आहे आणि हे असं माझ्यासोबत का बरं होतंय. तेव्हा ते घरी गेले आणि त्यांच्या वडिलाला गोविंदराव फुलेला म्हणाले की बाबा, मी सखाराम परांजपेच्या लग्नामध्ये गेलो म्हटले तर मला त्या ब्राह्मणांनी कॉलर धरून बाहेर काढलं, कॉलर धरून बाहेर हाकललं. तेव्हा गोविंदराव फुले शांत ऐकत होते, कारण गोविंदराव फुलेला माहीत होती व्यवस्था, कारण मनुस्मृती, त्यावेळेस भारतीय संविधान नव्हतं, मनुस्मृती होती, परंतु कंपल्सरी एज्युकेशन इंग्रजांना आणलं म्हणून बाबासाहेब शिकू शकले. हे कंपल्सरी एज्युकेशन नव्हतं, मनुस्मृती होती, परंतु इंग्रज होते, इंग्रजाचं आधिपत्य होतं, म्हणून आपल्याला शिक्षणाची व्यवस्था मिळाली. हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. सहज घडत नाही कुठल्याही गोष्टी, कारण त्यासाठी व्यवस्था लागते. तुमच्यामध्ये किती बुद्धिमत्ता आहे याला काही किंमत नाही, जोपर्यंत तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन राईट मिळत नाही तोपर्यंत तुम्ही समोर जाऊ शकत नाही. आपण किती बुद्धिमान आहोत याला काहीच किंमत नाही. तुम्हाला अपॉर्च्युनिटी दिली पाहिजे, ती अपॉर्च्युनिटी, ती संधी इंग्रजांनी मिळवून दिली म्हणून बाबासाहेब घडले. सहज नाही घडत. त्या काळी काबार घडले नाही, आपले काबार पंजोबा आजोबा घडले नाही, कारण काहीच व्यवस्था नव्हती, इंग्रज आले नव्हते. हे आपण समजून घेण्याची प्रक्रिया आहे, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. हे समजून घेत असताना जी आंदोलन आहे ती ज्योतिराव फुलेंनी आत्मसात कशी केली, ती विचारधारा आत्मसात कशी केली. मग गोविंदराव फुले त्यांना शांततेने काय म्हणले, अरे बाळ ज्योती, बरं झालं तुला हाकललं म्हणे. अरे म्हणे शनिवार वाड्यात तर ते जेव्हा लाल महाल होता ना म्हणे जिजाऊचा, त्या लाल महालाच्या पायथ्याशी म्हणे जेव्हा शनिवार वाडा जेव्हा बांधला ना म्हणे, त्या शनिवार वाड्याच्या पायथ्याशी म्हणे कितीतरी महारा मांगांना शेंदूर पाजून शेंदूर फासून काढलं रे म्हणे. हे ओबीसी माळी समाजाचे. आणि त्याला काय म्हणतात गोविंदराव फुले, अरे बरं झालं बाळा तुला मारलं नाही, कापलं नाही. या अगोदर म्हणे आपला राजा होता एक छत्रपती शिवाजी महाराज नावाचा, त्याची हालत भयंकर केली रे म्हणे, पण मला माहित नाही त्याला कुठं गाडलं, तू बघ शोध घे बा म्हणे. खूप बिकट व्यवस्था होती, बिकट परिस्थिती होती. त्या माणसाला झणझण्या आल्या डोक्यामध्ये, त्यांना शोध घेतला आणि तो रायगडावर गेला. त्याला कळलं, एक मित्र सोबत घेतला आणि त्या रायगडावरची पूर्ण काटेकोटे साफ केले. आणि जेव्हा साफ केले तेव्हा गावातला जोशी, ग्रामजोशी तेथे आला आणि ते फुलं जे ठेवले होते ज्योतिराव फुले काट्याकोट्या साफ केले, 8 दिवस लागले. आणि जेव्हा फुलं वाले त्या दगडावर, त्या मजारवर, शिवाजी महाराजांच्या फलक्यावर, तेव्हा ब्राह्मण आला आणि ते फुलं लाथेने ढकलत म्हणाला, काय तू या कुरकटाची पूजा करतोस, काय तुझा हा राजा आहे, काय तू याची पूजा करतोस? तेव्हा आश्चर्याचा धक्का बसला, कारण माझ्यासोबत पण घडलं आणि हे तो माणूस मृत आहे, शिवाजी महाराज तर गेले आहे.
तरी याचा एवढा राग करते असं का बरं? म्हणून ज्योतिराव फुलेंनी काय केलं, सर्व धर्मग्रंथाचं अध्ययन करायला सुरुवात केली. आणि विचार करा मित्र हो, धम्मबंधूंनो, अभ्यास करण्याची सुद्धा संधी कधी आली? इंग्रज होते म्हणून. बघा, हे याच्या मागचं पूर्ण अवलोकन आहे. इंग्रज होते म्हणून ज्योतिराव फुलेंना संधी, त्यांनी सर्व ग्रंथाचं अध्ययन केलं, त्याचबरोबर त्यांनी धर्मग्रंथाचं सुद्धा अध्ययन केलं. कारण त्या अगोदर कुणालाही धर्मग्रंथ करण्याचा, वाचण्याचा अधिकार नव्हता, परंतु तो अधिकार ज्योतिराव फुलेंना मिळाला. त्यांनी ते वाचन केलं आणि वाचल्यानंतर त्यांना कळलं की विश्वाचा रचयिता ब्रह्म आहे. या ब्रह्मांडामध्ये विश्वरचयिता ब्रह्म आहे आणि या पूर्ण सृष्टीचा पालन करता विष्णू आहे आणि विनाश करता महेश आहे. तेव्हा ज्योतिराव फुलेंना आश्चर्य वाटलं की असं का बरं, खरंच आहे का मग विश्वाचा रचयिता ब्रह्म? मग त्यांनी काय केलं, 27 देशासोबत पत्रव्यवहार केलं आणि 27 देशात पत्रव्यवहार केल्यानंतर ज्योतिराव फुलेंना सांगितलं, त्या 27 देशांनी, ज्योतिराव फुले इंग्लिशमध्ये लिहितात, ज्योतिराव फुले सातवा शिकणारा माणूस, ज्योतिराव फुले सातवा शिकणारा माणूस, त्यांनी तिथं विचारलं की तुमच्या देशामध्ये काही ब्रह्म विष्णू महेश आहे का? तर तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही नाही, आमच्या कुण्याही देशामध्ये ब्रह्म विष्णू महेश नावाची भानगड नाही, तर इथं जीसस क्राईस्ट आहे, येशू ख्रिस्त आहे, असं त्यांना सांगितलं. त्यांना असं वाटलं मग भारतामध्ये काय आहे? मग जेव्हा त्यांनी अध्ययन केलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आर्यभट्ट आले, सुवर्ण लुटले, क्षत्री दास केले बापमता, वामन का घाली बळीरसा दळी प्रश्न ज्योती माहिती रे घटा. त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. ते आंदोलन जगामधलं पाचवं आंदोलन आहे. जगामध्ये मोठे मोठे 5 मोठे आंदोलन झाले, त्याच्यामध्ये 5व्या नंबरचं आंदोलन ज्योतिराव फुलेंनी चालवलं. परंतु याचा इतिहास आपल्याला कोणी सांगितला नाही. बाबासाहेबांनी सहज त्यांना गुरु मानलं नाही. जगातील सर्वात विद्वान व्यक्तीने, जगामधील सर्वात जास्त शिकलेल्या माणसाने एकदम कमी शिकलेल्या माणसाला गुरु मानलं. जगामध्ये कुठंच उदाहरण नाही. जगामध्ये सगळ्यात जास्त डिग्री असणाऱ्या माणसाने ज्याच्याकडे डिग्री नाही त्यालाच गुरु मानलं. बुद्धाकडे गुरु नाही, डिग्री नाही, बुद्धाला गुरु मानलं. कबीराकडे डिग्री नाही, कबीराला गुरु मानलं. फुलेकडे डिग्री नाही, फुलेला गुरु मानलं. आणि आपण म्हणतो नाही ना, शिकले सवरले लोकच क्रांती करू शकतात. शिकले सवरले लोकच क्रांती करू शकतात हे मान्य आहे. आणि म्हणून त्यांनी बाबासाहेबांनी जे शिकले सवरल्या लोकांमध्ये जी चळवळ राबवली ते खऱ्या अर्थानं क्रांतीच्या दिशेने होती. आज आपण स्त्रीमुक्तीच्या गोष्टी करतो. बाबासाहेबांनी 20-21 जुलै म्हणजे 20 जुलैला बाबासाहेबांनी 19, 20, 21 जुलैला नागपूरला शेड्यूल कास्ट फेडरेशनचं राष्ट्रीय अधिवेशन घेतलं, ज्या अधिवेशनमध्ये स्त्रीमुक्तीसाठी खूप मोठा विषय लावला होता. एक दिवस स्त्रियांचं परिषद त्यांनी घेतली होती. आज आपण जी परिषद घेतो आहे ना, बाबासाहेबांनी तेव्हा घेतली होती. त्या परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला महत्त्वपूर्ण भूमिका निभावायची आहे, या देशामध्ये पुरुषासोबत तुम्हाला खांद्याला खांदा लावायचा आहे. आणि त्याच अधिवेशनमध्ये आपल्याला एक महान बाबासाहेबांनी संदेश दिला होता. तो संदेश आज मी इथे सांगतो, कारण बाबासाहेबांनी तो संदेश बऱ्याच ठिकाणी दिला.
हैदराबादला दिला, त्यानंतर अधिवेशनच्या त्या कन्क्लुडिंग भाषणामध्ये दिला. त्या अधिवेशनामध्ये 25,000 स्त्रिया उपस्थित होत्या. आपण असं म्हणतो की आपल्याला आंदोलन चालवणाऱ्याला कार्यक्रम घ्यायला स्त्रिया उपलब्ध होत नाही, स्त्रिया येत नाही. पण बाबासाहेबांच्या आंदोलनाला 25,000 महिला उपस्थित, 50,000 पुरुष उपस्थित. भारतामधलं सर्वात मोठं विशाल आंदोलन, ज्या आंदोलनाच्या प्रभावामुळे इंग्रजांनी त्यांना मंत्रिपद दिलं. 4 मंत्रिपद बाबासाहेबांना मिळाले. एक लेबर विभाग, एक इलेक्ट्रिक बिजली विभाग, एक इरिगेशन विभाग, एक CPWD विभाग, असे 4 महत्त्वपूर्ण विभाग होते. केवळ आंदोलनामुळे. आंदोलनाचा प्रभाव काय असतो, त्याचबरोबर या देशातल्या शत्रूवर सुद्धा त्याचा प्रभाव पडला. या देशामध्ये तेव्हाचा शत्रू कोण होता? बाबासाहेबांचा तेव्हाचा शत्रू होता काँग्रेस, सरळ नाव घेतो मी, काँग्रेस हा शत्रू होता त्यावेळेचा. त्यांनी काय केलं? गांधीला समोर केलं. बाबासाहेबांच्या आंदोलनाला, बाबासाहेबांच्या कार्याला विरोध करण्यासाठी त्या गांधीला समोर केलं. आणि त्या अधिवेशनाच्या 20 दिवसानंतरच या देशामध्ये आखणी झाली. 20 दिवसानंतर आखणी झाली. बघा, 9 ऑगस्ट 1942ला मुंबईच्या, तारीख सहित सांगतो, 9 ऑगस्ट 1942ला मुंबईच्या गवालिया टँकवरून गांधीनं भाषण दिलं. 20 दिवसात, 20-21 जुलै 1942ला नागपूरला बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनचं राष्ट्रीय अधिवेशन घेतलं आणि तिथून 20 दिवसानंतर या देशामध्ये आखणी करते आणि महाराष्ट्रामध्ये आखणी करते. कारण बाबासाहेबांचा परिषद, बाबासाहेबांचं ते शेड्यूल कास्टची कार्यक्रम ते नागपूरला होता, महाराष्ट्रामध्ये होता. आणि म्हणून या काँग्रेसी ब्राह्मणांनी गांधीला समोर केलं. ज्या गांधीने जीवनभर अहिंसा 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 अहिंसेचा नारा लावला, त्या गांधीने मुंबईच्या गवालिया टँकवरून एक नारा दिला, do or die, करो या मरो. बघा आता तुम्ही मला सांगा, करो या मरो मध्ये अहिंसा आहे का? लोक म्हणतात ना ते अहिंसाचा पुजारी आहे, मी तर मानत नाही बा. ते डायरेक्ट म्हणते ना, do or die, करो या मरो. तुम्हाला माहित असेल त्याच्यामध्ये कितीतरी लोक मारले गेले, मारले गेले, इंग्रजांनी ते मारले. म्हणजे याचा अर्थ त्यांनी त्यासाठी आंदोलन केलं नाही, इंग्रज चले जाओ असं त्यांनी डू.